मंचर नगरपंचायत नगराध्यक्ष पदाच्या अपक्ष उमेदवार सौ प्राची आकाश थोरात यांनी आज आपला प्रचार दौरा मुळेवाडी रोड परिसरात यशस्वीरित्या पार पाडला. त्यांच्या या प्रचार दौऱ्याला नागरिकांकडून उत्साहपूर्ण प्रतिसाद मिळत आहे, ज्यामुळे त्यांच्या प्रचारात आघाडी घेतल्याचे चित्र आहे. प्रचार करत असताना नागरिकांकडून त्यांचे सासरे संजय भाऊ थोरात यांनी केलेल्या विकास कामांची पोचपावती आता मिळू लागली आहे. संजय थोरात यांनी केलेली कामे लक्षात घेऊनच नागरिक प्राची थोरात यांना समर्थन देत असल्याचं दिसून आले. यावेळी सौ प्राची थोरात यांनी विजयाबद्दल विश्वास व्यक्त केला. त्या म्हणाल्या, आम्ही लोकांची निस्वार्थ सेवा केली आहे, त्यामुळे केलेल्या कामांची पोचपावती नागरिक नक्कीच मतदान करून देतील. या निवडणुकीत लोक मतदान करून एक ऐतिहासिक निर्णय घडवतील याची मला पूर्ण खात्री आहे. मुळेवाडी रोडवरील नागरिकांमध्ये सौ प्राची थोरात यांच्याबद्दल सकारात्मक भावना दिसून येत असून संजय थोरात यांच्या कामावर विश्वास ठेवून मतदार त्यांना पाठिंबा देत आहेत.
आणि मंचर नगर पंचायत पहिल्यांदाच होत असताना होणाऱ्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये नगराध्यक्षपदाकरता माझी सून सौ प्राची आकाश थोरात यांच्या प्रचारादरम्यान आम्ही पूर्ण मंचर गावामध्ये फिरत आहोत. खऱ्या अर्थानं सतरा प्रभागापैकी एक बारा प्रभागा प्रभागांमध्ये आमचं फिरून झालेलं आहे आणि इतका आनंद होतोय हा प्रचार करत असताना. या केलेल्या कामाची पावती ही जनसाम सामान्य जनता जी आहे ते खऱ्या अर्थानं देत आहे. आम्ही गेल्यानंतर भेटल्यानंतर त्यांना आनंद होतोय. त्यांनी ठरवलंय मत कुणाला द्यायचं आणि गेल्यानंतर ते म्हणतात, भाऊ तुम्ही आले आम्हाला फार बरं वाटलं, आम्ही तुम्हालाच मत देणार होतो, तुमचं चिन्ह काय? आम्ही सांगतोय आम्हाला चिन्ह मिळालं नाही, पण आम्ही रिक्षा हे चिन्ह मागितलेलं आहे आणि ते नक्की मिळेल, आम्ही असं त्यांना आश्वासन पण देतोय. आणि जे काम केलं त्याची निश्चित जनता पावती आम्हाला देणार, एक भरभरून अशी मतं मिळतील आणि ऐतिहासिक निर्णय लागू शकतो याची मला पूर्ण खात्री आहे.